राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष दीपक मानकर यांच्यावर पुण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. बनावट कागदपत्र सादर करून पोलिसांची दिशाभूल केल्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. दीपक मानकरांच्या अडचणीत यामुळे वाढ होण्याची शक्यता आहे. Ajit Pawar आंच्या राष्ट्रवादी Congress पक्षाचे शहर अध्यक्ष दीपक मानकर यांच्यावर बनावट कागदपत्र सादर करून पोलिसांची दिशाभूल केल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसंच Ajit Pawar आंच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अल्पसंख्याक विभागाचे राज्य उपाध्यक्ष शंतनू कुकडे यांना पुणे पोलिसांनी काही महिलांच्या तक्रारीनंतर बलात्कार प्रकरणात अटक केली होती आणि याच प्रकरणात अनेकांचा सहभाग आहे. तसंच शंतनू कुकडे आणि मानकर यांच्यामध्ये जवळपास 1 कोटी रुपयांचा व्यवहार झाल्याचं सुद्धा समोर येत आहे. तर पाहूयात या संदर्भातली माहिती ग्राफिक्सच्या माध्यमातून. राष्ट्रवादीचा अल्पसंख्याक विभागाचा राज्य उपाध्यक्ष शंतनू कुकडे याला अटक करण्यात आली होती. काही महिलांनी त्याच्यावर बलात्काराचा आरोप केला होता. परदेशी महिलेवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी शंतनू कुकडे याला अटक करण्यात आली होती. कुकडेच्या बँक खात्यावरून कोट्यवधींचा आर्थिक व्यवहार झाल्याचं निष्पन्न झालं. कुकडेंच्या सीएच्या खात्यातून मानकर पिता पुत्रांच्या खात्यावर पैसे वर्ग केल्याचा आरोप आहे. तसंच मानकर पिता आणि पुत्र यांच्या खात्यामध्ये 1.75 कोटी रुपये जमा झालेले आहेत कुकडे यांच्यामार्फत आणि कुकडेच्या बँक खात्यात जवळपास 100 कोटी आहेत अशी सुद्धा माहिती आहे. तर 40 ते 50 कोटी रुपये इतरांच्या खात्यांवर वर्ग करण्यात आल्याचंही समोर आलेलं आहे. आपण पाहतोय दीपक मानकर यांच्या अडचणींमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, कारण शंतनू कुकडे ज्याला परदेशी महिलेवरील बलात्कार प्रकरणात अटक करण्यात आली होती, तर शंतनू मानकर पिता पुत्र या दोघांमध्येही काही आर्थिक व्यवहार, आर्थिक देवाणघेवाण झाल्याचं वृत्त आहे आणि त्यामुळे कदाचित दीपक मानकर यांच्या अडचणींमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. आपण पाहतोय राष्ट्रवादी Congress Ajit Pawar गटाचे दीपक मानकर यांच्या अडचणीत आता आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. दीपक मानकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दीपक मानकर यांनी बनावट कागदपत्र सादर करून पोलिसांची दिशाभूल केली होती असा आरोप त्यांच्यावर करण्यात आला आणि याच प्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आपण पाहतोय दीपक मानकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे दीपक मानकर यांच्या अडचणी भविष्यात वाढू शकतात.
मंदारचा फोन आला होता. पुढे आहे. बर. पाण्याची बॉटल मला मागवून आहे का?